ते रान वाढलेलं आमचं. आता हे रान आमच्या आत्याबाई साफ करतायत. दोन दोन आत्या आल्या आहेत साफ करायला.
लाकडं आणतात ना, बंद, ते बंद टाकीत नाही म्हणून.
किती वाईट म्हणजे कसे? वाईट म्हणजे कसे?
हे?
वाईट म्हणजे काय?
हे धान्य दे ते नुसते विकत जातात बंद हे.
जमिनीत रुगत जातात.
हा मग अगो का.
काय गे कामा बिमा करतो?
या बघ, बोडसा जाणारचा वाटता रे बाबा. तरू पिचाटला या पुढचा वाशिव्याचा मग वर्ष झाली.
काकून इकडे भेंडी लावलं. काय लावलं गे? भेंडी आणि काय हा?
भेंडे, परत ते ही पाहिजे तांबेटी.
तांबेट. भेंडीचं झाड खायचा.
ते आता पुरांगत म्हणजे.
ह्या कोणतं?
छोटे.
ही.
हा.
ही भेंडी. आणि हे वाला कोणतं आहे? हे टमाटर.
तांबे.
आणि हे काय आहे?
तांबेटे नाही, ती मिरची.
ही मिरची.
हा.
अजून काय लावलं?
अजून नाही, तिनंच आळे होते ना. ही पण तांबेटेचं झाड.
ह्या पण टामेटा.
तांबेटाचं झाड तुमचं नाही का?
आयला गणपतीत आमका टांबेटी भेटी खाऊ का?
<laughs> ये खाऊ.
ते फुलं पण मस्त आली. हे पण मस्त झालंय ना आता.
हो.
गुलगोशी, ही गुलगोशीन ना? गुलगोशींचा मस्त झाला.
हो. गुलगोशीन तेवढी
मागे ती बेनावळ केलेली ती.
हो. गुलगोशीन.
केवढी पण वाढली.
सफेद सफेद झाले, लाल ते गेली सगळी. सफेद कांद्यात झाले.
ही पण सगळी सफेद आहे.
नाही, ते ह्याचे अभि ते आपण गोशे बांधतो ना, तिरडा.
हा, तिरडे तिरडे हा.
तिरडे गोशे.
हे तेरडे आणि ही गुलगोशीन.
हा, ती गुलगोशीन.
हे तेरड्याची झाडं.
गणपती विण्या घालतात ना.
हा.
डोक्यात ना.
हा, ती गुलगोशीन ना?
हा, गुलगोशीन तिचे विण्या घालतात.
पण ही सगळी पांढरीच आहे.
पांढरी होती, मोठी लाल होती रे, लाल हळदेवी ती.
हा.
अशी झाली आता कांदे ते नाही, तर ते कांदे नाही जास्त होत आणि त्या
आणि ही फुलं मस्त आहेत, पिवळी पिवळी. ही कसली आहे? तिळासारखी वाटतात ना?
ते बाजूनच हो, म्हणजे ते कोणा कसून ते वरसून कसून आणून लावला.
तिळासारखी वाटतात मस्त.
हो. तिळासारखी पण आणि ते ही काय ती सुंतळी म्हणतात ना.
सोनतळी.
सुंतळी सारखी, पण ही अलग हो, सुंतळी अलग.
सोनतळी कधी येत? ही पण बारकी बारकी पानं वाढली आहेत.
ती मी काढून टाकली.
मग ही बारकी बारकी पानं कसली?
ती ह्याची अशीच रान.
रान असाच रान हा.
रानात, हो.
दुर्वा पण मस्त येईल.
हो, सुंतडी होती ना, ती काढून टाकली की त्या ती ही होता मग ह्याच्या दुर्वात ते नायशी करून टाका होता. दुर्वा येते ना दुर्वा.
हा.
गणपती घेतात ते दुर्वा काढून.
हा.
ती एका घेऊन थंयसून काढता.
दुर्वा दुर्वा आणायला बाहेर जायची गरज नाही, इकडे मस्त भेटते.
वाटून आणतात तरी बी रोजची घालूक लागतात ना.
हा, रोजची असतात.
हा, सकाळी संध्याकाळी असे दोन टाइम घालचे असतात ना.
आणि काकूचा म्याव.
ही गायब झाला.
दुसरा म्याव गायब झाला. हे म्याव एकटं राहिलं बिचार.
कोटी.
कावर बावर झालंय ते.
हो, कोटीन बसल्या कोटी.
एकटा. एकटं झालंय. तिला मांडीवर घेऊन हे असं गोंजारलं ना, हात लावा तर मस्त.
चांगलं राहतं.
हे बघ ग बाई, घाबरला का?
हो ना.
घाबरला घाबरला बिचारा.
नाही काय करीत.
मांडीवर बरं धावका येतो रात्री, पायाजवळ झोपता नुसता.
हो, मजा होता नंतर मग नंतर.
जांभल निवेली गावामध्ये आता आम्ही आलोय. श्रेया आहे, आर्या आणि मी. आम्ही आमच्या रिक्षाने. इथंच आहे दरवाजा. रोडवरती पण काय फोटो येतील रे. ते पुढून जायला लागेल. लाजरी टोचता.
व्हिडिओ केले गणपती बघून गेली तेव्हा.
लाजरी. मी मंजू काकी, मी आणि ही आर्या गणपती बघून आलेली आम्ही.
पूर्ण भरलेलं मस्त.
पुढे येतात व असे. ही पण निवेली स्टॉप. ते जांभल तलाव बघा मस्त आहे.
तिथे इथे फोटो काढायला मस्त होते. भेटला पाहिजे बसायला.
फुलं विकूसाठी.
ते हारा बिरा हारात जास्त लागतात ना.
विठ्ठलाला पण हीच फुलं होय ना? काय कशी फुलं बदलते.
निशिगंधा फुलं किंवा गुलछडी बोलतात. निवेली स्टॉपच्या आतमध्ये आम्ही आलोय. त्या साईडला सुद्धा पूर्ण जे रान आहे, कातळ आहे, तिथे सुद्धा फुलं आहेत आणि इथे ही फुलं आहेत. तर आम्ही आता ही फुलं काढायला आर्याने फुलं काढले. दाखव आर्या.
नाही वाजत बघ.
ही गुलछडी किंवा ह्याला गावच्या ठिकाणी कातळ फुलं म्हणतात आणि निशिगंधा ही नाव आहे त्याचं. निशिगंधा. अगं बाई, चिखल आहे. चला. बघ, वाव, तिकडे बघ, फुल पूर्ण व्हाईट व्हाईट. आर्या म्हणे त्या फुलावला मी पहिल्यांदा बघितलंय. ते आता एवढं लांबून दिसणार नाही, पण हे व्हाईट व्हाईट जे दिसतंय ना, ही सगळी फुलं आहेत. आणि आता आपण ही फुलं सगळी काढायची आहेत, घेऊन जाणार आहोत आपण काढून. हे बघ, इथून सुरुवात करूया. अजून आहे पिशवी? हे कळी फुलतील ना? कळी फुलतील ना?
झाडं पण लावूया आपल्या
हा, माळा सगळं उपटायला हवी.
जाताना.
वाव. ही फुलं जास्तीत जास्त कातळावरतीच येतात आणि श्रावणाच्या आधी किंवा श्रावणापर्यंत वगैरे ही फुलं असतात. श्रावणाच्या आधी फुलं येतात ही, गणपतीच्या आधी.
हे डोक्यात नाही घालत ना, घालतात? धर गं.
उडतायत सगळं.
आर्या पटापट वेचतं. मी पण पहिल्यांदाच आले इकडे. कळे सोडा मिल्यानो, उद्या कोणतरी घेऊन जाते का? आर्या आणि श्रेया इथे फुलं वेचतायत पटापट पटापट. आपण पण ही फुलं सगळी इथून वेचायची आहेत. इथली फुलं आम्ही काढलेली आहेत, कळे कळे राहिलेत आणि आता इकडे काढतोय. भिजली भिजली भिजली. मस्त पाऊस रिमझिम रिमझिम चालू आहे आणि ऊन आणि पाऊस दोन्ही सुद्धा एकत्र. वारा आहे त्याच्यामुळे पटापट रिमझिम पडतो आणि उडून जातो. हो, किती फुलं आहेत. एवढी अर्धी पिशवी झाली आमची भरून. आणि आम्ही फोटोमध्ये जरा टाइमपास करत होतो. आणि हे आम्ही झाडं पण काढलेत मुळासकट आणि आमच्या इथे तळीमध्ये वगैरे ते टाकणार. तळीच्या इथं थांबायला लागेल ना. चिमणी मावने पिल्लं घातली आहेत.
ती बघ, ती बघ पोरा बघ, ती बघ गुंजार दिसतात बघ बारकी.
कुठे आहेत?
ती काय नाही, ह्या राहिला पण बघ खंयच अडचणीत. ती पुढे बघ.
नाही दिसत आहेत.
ती काय, ती बघ पुढे आत घेऊन.
अहो पुढ्यात घेऊन बघ, ताबा तिकडे पुढे.
का दिसत?
खय ह्याच्यात पण नाही दिसत बा. तुका खय दिसता?
ताब पुढे घेऊन आ त्याच्यात.
तू इकडनं बघू दे माका.
त्या कोपऱ्याला इकडे येतो.
बघ.
तुका दिसत नसती ते एकदा हा.
हा, पाय ठेवला ना.
मग पाय ठेवला त्याच्यावर.
पाय ठेवला ना त्याच्यावर.
काय गोष्ट सांगते.
चला, बारसा कधी मग?
बारसा आता बरा.
पाचवीची घालू का विना?
गणपतीच्या आधी सुवेर येऊन गेलो.
हो, बरा झाला आधी. गणपतीच्या आधी सुवेर येऊन गेलो. पाचवी घालू कवी? काकू, नाव बिव काय डिसाईड केलं की नाही? बारसं करूया.